हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये सर्व ताईंचे आणि मैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि ताईंनो व्हिडिओला पण झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला आता इथं आहे ना वाजलेत 4:30 आणि ना चहाची तलप आहे ना, सकाळी आता चहा घेत नाही पण संध्याकाळच्या टायमाला तर येतीच, त्यामुळे ना इथं चहा ठेवला आहे. चहा अगदी थोडासा अर्धासा कप होईल इतका, जास्त काही चहा मी घेत नाही. कसं आता सकाळी चहा घेतलेला नसतो, त्यामुळं संध्याकाळी तर तलप ही येतेच. म्हणजे कसं आपण चहा प्रेमी आहे तर चहा लवकर सुटणं हे अशक्यच आहे. तर इथं आहे ना आता आहे ना चहा घेऊन झाला माझा आणि मला करायचे होते फॅन साफ. तर फॅन आहे ना खूप खराब झाले होते आणि खूप असे चिकट चिकट झाले होते त्याचे जे पाते आहेत आतले ते, त्यामुळे ना हवा पण प्रॉपर लागत नव्हती. तर म्हटलं चला आज पूर्ण घासून घेऊ फॅनचे पाते पूर्ण खोलून. तर त्यासाठी मी फॅन खोलतीये. तर दोन फॅन आहे, तर एक आमचा आहे ना पहिला आहे आणि एक फॅन आहे ना आता 1-1.5 महिना झाला तेव्हा घेतला, सासूबाई आल्या होत्या तेव्हा घेतला एक फॅन. पण म्हटलं आता चला साफ करायची तर दोन्ही सोबतच साफ करू. आणि आज अशी पण लाईटही नाही आहे, लाईट नसली ना मग फॅन लावला जात नाही, तोपर्यंत मग साफ होऊन जाईल म्हटलं. त्यामुळं मग दोन्ही फॅन खोलायला घेतले. आणि टेबल फॅनचं कसं खोलणं खूप सोपं असतं, पण त्यांना जोडणं आहे ना खूप अवघड असतं. तर पुढे बघा आता मी कशी फॅन साफ करते. आणि फॅन साफ करायला ना बरीच मेहनत लागते बरं का, आपण जरी म्हणतो तरी, कारण ही खोल फिटिंग करणं आहे ना त्यातच बराचसा वेळ जातो आणि आपण काही एवढं त्यात प्रो नाही आहे, एवढी काही सवय नाही आहे. तरी पण मी ना टेबल फॅन 1.5-1 महिन्यातून साफ करतच असते, पण एवढ्यात काही साफ केलाच गेला नव्हता. जवळजवळ 2 महिने झाले आणि खूप खराब दिसायला लागला होता तो. तर म्हटलं आता करून घेऊ. तर चला आता फॅन तर साफ करणं माझं चालूच आहे. तर ताईनं एवढ्यात काय होतं माहिती नाही, पण पहिले आहे ना व्हिडिओला कमेंट छान छान करायच्या तुम्ही, पण आता आहे ना व्हिडिओला कमेंट येणंच बंद झालं आहे. बंद नाही पण कमी प्रमाणात झालं आहे. काय झालं माहिती नाही, पण व्हिडिओच्या कमेंट आणि व्ह्यूज दोन्ही पण डाऊन झालेत. मग काय होतं आहे हे मलाही कळत नाही आहेत. पण कसं पहिल्या ताई कमेंट करायच्या ना तेव्हा खूप छान वाटायचं, म्हणजे त्यांच्या कमेंटला रिप्लाय द्यायला. आणि आपली फॅमिली म्हणून आहे ना आपण कुणातरी सोबत असं एंगेज असतो, बोलत असतो, त्यामुळे ना फ्रेश वाटतं. पण आता एवढ्यात आहे ना कमेंट येणंच खूप कमी झालं आहे, काय झालं आहे काय माहिती. तर ताईंनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील किंवा मग काही चुका असतील व्हिडिओ तर मला सांगत चला. आणि ताईंनो तुम्ही कमेंट केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, तर मला समजतात की माझे व्हिडिओ कसे आहेत आणि तुम्हाला आवडतात का. पण एवढ्यात कमेंट येणं बंद झालं, त्यामुळं काही कळत पण नाही आहे. तर ताईंनो छान छान अशा कमेंट करत चला, कारण आपण आहे ना एका फॅमिलीतले मेंबर आहे त्यामुळं. तरी तर बघा फॅन किती खराब झाला आहे. मी ना एका बादलीत आहे ना छोटीशी बादली आहे त्याच्यात निरमा टाकून घेतली आणि एक घासणी घेतली. घासणीने ना स्वच्छ असं घासतीये, जेणेकरून कसं थोडंसं चिकट वगैरे जे असेल ना ते निघून जाईल घासणीने घासल्यानंतर. आणि इथं रुई माझ्याशी बोलतीये तर मी रुईशी पण बोलत होते.
सर्व फॅनचे जे पाते वगैरे सर्व घासून झाले आणि एकदमच म्हटलं पाणी टाकून घेऊ, कारण कसं पाण्याची पण कमतरता, पाणी काही जास्त नाही आहेत. तर मध्ये बघू शकता मी बॅरल वगैरे भरून ठेवला आहे आणि माझं धुण्याचा दगड पण तिथंच असं उभा असतो. जेव्हा धुणं धुवायचं तेव्हा मी त्याला खाली पाडून घेत असते. तर सर्वांना असे एकदमच सर्वांवरती पाणी टाकून घेतलं, कारण निरमाचं पाणी टाकल्यावर कसं साधं पाणी टाकलं ना मग व्यवस्थित निघून जातात. तर फॅन व्यवस्थित असे घासून झाले. त्यानंतर आहे ना हे स्टँड घासून घेऊ म्हटलं, कारण कसं पूर्ण क्लीन केल्याशिवाय ना व्यवस्थित वाटत नाही. तर पूर्ण स्टँड पण असं घासून घेते. आणि फॅन साफ करणं आहे ना, जेव्हा आपण करायला घेत नाही ना तेव्हा खूप अवघड वाटतं, पण करायला लागल्यावर ना बरोबर होऊन जातं. तरी त्या अशा प्रकारे मी दोन्ही फॅनचे स्टँड साफ करून घेतले आणि इकडे ना रुईला हे पाते पुसायला लावले, जेणेकरून कसं लाईट आली ना मग पटकन फॅन लावता येईल म्हटलं, त्यासाठी लवकर जोडून देऊ फॅन, कारण कसं ते पाते ओले राहिले आणि फॅन जोडायचं मग लाईट आल्यावर एक तर खूप गरम पण होतं, त्यामुळे तिला इकडं काम लावून दिलं काहीतरी. आणि मुलांना आहे ना आजपासूनच म्हणजे लहानपणापासूनच या कामाची सवय असली ना तर चांगलं राहतं, म्हणजे पुढं खूप जड जात नाही त्यांना काही काम शिकवण्यासाठी. तर चला आता इथं माझं काम तर चालूच राहणार आहे, परत आहे ना एका ताईंचा गोड असा गैरसमज झाला आहे, तर तो गैरसमज मी दूर करते. तर त्या ताईंचं असं म्हणणं होतं की मी गावाकडे जे गेली होती ना माहेरी, तेव्हा त्या व्हिडिओला कमेंट आली आहे की तुम्ही ना माहेरी जाता फक्त व्हिडिओसाठी, बाकी म्हणजे गप्पा वगैरे असं काही होतच नाही तुमच्यात, फक्त व्हिडिओ बनवायचे म्हणून बनवायचे. तर ताईंनो कसं असतं माहिती का, मी माहेरी जरी गेले तर मी गप्पा मारत नाही असं होत नाही, कारण कसं आहे आपण माहेरी गेलो ना तर आपलं तिथं आनंदाचं ठिकाण असतं, आपण तिथं मनमोकळेपणाने जगू शकतो. आणि असं नाही की तिथं गेल्यावर मी गप्पा मारत नाही, फक्त व्हिडिओ शूट करते. तर व्हायचं असं की म्हणजे शेतकरी कुटुंब म्हटलं ना तर काही ना काही काम चालूच असतं आणि आईंचं कुरड्या वगैरे असं काम चालू होतं, त्यामुळे ना म्हणजे आमचं दोघींचं बोलणं व्हायचं आणि पप्पाचं आणि आमचं सगळ्यांचं म्हणजे बोलणं व्हायचं. पण विषय काय यायचा माहिती का, काम चालू असताना बोलणं जर झालं ना मग त्या कामाचा पण म्हणजे जे काही करते तो पण आवाज प्लस बोलण्याचा आवाज ते खूप म्हणजे हळू यायचा आणि तुम्हाला ऐकू येणार नाही म्हणून आहे ना मला तिथं व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करावा लागायचा. आणि असं नाही की काम झाल्यावर आम्ही बोलत नव्हतो, आम्ही सगळे एका ठिकाणी बसून काही विषयांवर बोलायचो पण कसं असतं माहिती का, फॅमिलीतल्या काही गोष्टी आपण सगळ्याच गोष्टी म्हणजे सांगू नाही शकत सोशल मीडियावर, त्यामुळे मग सगळ्या गोष्टी मी दाखवत नव्हते. पण असं नाही की बोलणं चालणं होत नव्हतं, आमचं सर्व बोलणं चालणं होतं आणि काम करत असताना व्हिडिओ शूट घेत होते मी, त्यामुळं असं काही नाही का म्हणजे बोलणं चालणं होत नाही, सगळेच कामं होतात. कसं ह्या गोष्टीकडं आपण आहे ना करिअर म्हणून जर बघितलं ना यूट्यूबकडं आणि स्वतःचा आनंद म्हणून जर बघितलं ना तर ह्या गोष्टी साध्य होतात, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर इथं आहे ना मी फॅन फिटिंग करायला घेतला, पण तो फिटिंग करायला मला एकटीला जमत नव्हता. तेवढ्यात अहो आले आणि मग त्यांना सोबत घेऊन ये ना मी दोन्ही फॅन असे फिटिंग करून घेतले. मी बराच वेळ प्रयत्न केला की एकटीने फिटिंग करण्याचा, पण आहे ना ते होतच नव्हतं. जी ही साईडची पट्टी होती ना ती पट्टी निघून जायची, कारण कसं ते फॅनचे पाते वगैरे सर्व असे सटकळं असतात.
आणि त्यावरून मग सटकून जायचं, त्यामुळं मग सोबत कोणीतरी लागतंच. इथं मी रुईला थोड्या वेळ धरायला लावलं होतं, पण तिला काही जमलं नव्हतं, त्यामुळं मग अहो आल्यावर तेच सोबत मदतीला होते. तर इथं बघा रुही पण थोडी थोडी मदत करते आम्हाला. तर व्यवस्थित असं पॅक करून घेतलं आम्ही.
तर आम्ही रुईला घेऊन गार्डनमध्ये आलो आहे. तिथं
तर गेलो होतो थोडंसं बाहेर काम होतं, तर ना म्हणजे मोबाईल बघायचा होता, तर फॅन फिटिंग करून झाले आणि ओ म्हणे चल जाऊ मोबाईल बघायला. पण झालं असं की तिथं गेलो, पण तिथं काय म्हणजे आम्हाला जो पाहिजे तो मोबाईल भेटला नाही. त्यानंतर मग दूध घ्यायचं होतं, तर इकडं बघा दूध घेतलंय आणि थोडंसं भाजीपाला घेतला, कारण तिकडे गेलोच होतो. तसं भाजीपाला होता घरात थोडासा, पण म्हटलं चला आता गेलोच आहे तर घेऊ. मग फळं भाजीपाला असं घ्यायचं होतं, थोडासा घेतला. ती पिशवी गाडीला अडकवलेली आहे आणि जातो आता इथं गार्डन लागतं, ते म्हटलं चला आता थोडा वेळ थांबूच, कारण आलोच आहे तर मग. कारण कसं रुईचं चाललंच होतं खेळायचं खेळायचं.
तिचं कालपासून चालू होतं गार्डनमध्ये जायचं जायचं.
हां, तसं 2-3 दिवस झाले तेव्हा मी घेऊन आले होते, पण कसं मुलांचं मन तर काय भरत नाही, त्यामुळं मग आता थोडंसं खेळू आणि मग घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा आहे.
तर आज कसं आपण आपल्या रोजच्या कामामुळं मुलांकडे दुर्लक्ष होऊन जातं. मुलांना आपण गार्डन वगैरे असं वेळ देत नाही, त्यामुळं त्यांची चिडचिड होती.
तर मुलांना कसं वेळ दिला गेला पाहिजे. तर ताईंनो गार्डनमधून आल्यावर आहे ना मी काही शूट घेतलं नाही आणि ना म्हटलं चला आता हा व्हिडिओ एंड करून टाकू. व्हिडिओचं एंड करायचे मी विसरले. चला तर मग या नोटवर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.